नमस्कार, मी आठवड्याच्या ज्या भाज्या असतात त्या मी आणून ठेवते आणि आठवड्याभर मग त्याच वापरत असते. तर हे बघा, या पद्धतीने मी केळी भेटली होती छान, तर केळी आणली एक डझन आणि मकाची कणीस भेटले होते छान, तेही आणले. आणि भरपूर सगळ्या भाज्या ज्या आठवडाभर मला पुरतील अशा पद्धतीने. मी मिरच्या तर एवढ्या यूज नाही होत माझ्या, पण तरीही मी त्या आणून ठेवल्या आणि उरलं तर माझे हॉटेल आहे, मी तिथं त्या परत देऊन टाकते. तर हे बघा, मस्त फ्लावरचा गड्डा आणला एक मी आणि बटाटे, कांदे, टोमॅटो आणले, लिंब आणले. टोमॅटो पण खूप छान अशी फ्रेश भेटलेली आहे मला. आणि शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत. हे बघा, शेवग्याच्या शेंगाही खूप छान मिळाल्या आणि गाजर तर बघा किती छान असे एकदम लाल भडक रंगाचे भेटले होते. आणि हे बघा, बटाटे किती मोठे मोठे आहेत. वेपर्ससाठी खूप छान बटाटे मिळत आहेत आजकाल मार्केटमध्ये. तर सगळ्यात म्हटलं आता कोणती भाजी बनवावी, तर म्हटलं चला शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवूया. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवतो आहे आपण आज. तर त्यासाठी मी दोनच शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर हे बघा, या पद्धतीने आपल्याला फक्त शेवग्याच्या शेंगाला काय करायचं ना, अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे, जेणेकरून त्याची जी सालं आहेत ना ती काढायला खूप सोपी जातात. हे बघा, मी फक्त अर्ध्यात कट मारून घेतला होता आणि मग सालं त्याची या पद्धतीने काढून घ्यायची. पूर्ण कट नाही मारून घ्यायचं, नंतर मग त्याची जी सालं काढायला खूप हार्ड जातात. हे बघा, मी नेहमी याच पद्धतीने कट करून त्याला त्याची सालं काढून घेते. नंतर आपल्याला काय करायचं ना, त्या बॉईल करायला टाकायच्या. नंतर त्या बॉईल झाल्यानंतर आपण काय केलं ना, एका कढईमध्ये जास्त तेल नाही वापरायचं, तरीही आपली जी भाजी आहे ती एकदम अशी नॉनव्हेजला टक्कर देणारी भाजी बनणार आहे. तर त्यासाठी मी काय केलं ना, 2 चम्मच आपण लाल मिरची, काश्मीरी मिरची पावडर घेतलेला आहे. 1 चम्मच आपण किचन किंग मसाला घेतला आहे, गरम मसाला आणि हळदी पावडर आणि थोडासा आपण मतलब मीठ मसाला घेतलेला आहे, एक अर्धा चम्मच. तर हे बघा, आपण काय केलं ना, जिरं टाकलं, मोहरी टाकलेली आहे आणि ते दोन्ही तडतडल्यानंतर आपले जे सुके मसाले आहेत ते टाकले आपण. आणि मी ही एक पेस्ट बनवलेली, कांदा, खोबरं, सुकं खोबरं आणि लसूण कोथिंबीरीची एक पेस्ट तयार करून घेतली होती. ती पेस्ट आपण त्यामध्ये घालायची आणि व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करत राहायचं आहे. आणि आता हे बघा, जे आपण शेंगा बॉईल केल्या होत्या ना, तेच पाणी आपल्याला त्यामध्ये घालून घालून आपल्याला काय करायचं, जे सुके मसाले आहे, कारण आपण इथे तेल जास्त नाही वापरलेलं, त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे ना, ते पाणी घालून घालून आपल्याला जे मसाले आहे त्याचा सुका पण मतलब कच्चा पण घालवायचा आहे. त्यामुळं हे बघा, मी तेल कमी असल्यामुळं थोडंसं पाणी घालत घालत त्याला फ्राय करून घेते मसाले. हे बघा, आपली एवढी सुंदर अशी भाजी बनणार आहे. तेल कमी वापरलेलं आहे तरी पण. आजकाल कसं तेल खूप जास्त खाल्लेलं तसंही चांगलं नाही, त्यामुळं मी तेल बिलकुल, तुम्ही बघत असाल माझ्या भाज्यामध्ये नेहमी तेल हे कमीच असतं आणि पाण्यामध्ये जास्त मसाले फ्राय करून घेते. तर हे बघा, आपल्या मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. आणि हे बघा, आता काय होतं ना, भाजीचाही स्वाद येतो. जे पाणी वापरलं ना आपण शेंगाचं, त्यामुळे भाजीला खूप छान असा फ्लेवर उतरतं त्यामध्ये. तर हे बघा, आपले जे मसाले आहे मी परतही फ्राय करून घेतले आणि मग त्या मसाल्यामध्ये आपल्याला काही करायचे, शेंगा टाकून द्यायच्या बॉईल केलेल्या आणि त्यालाही आपल्याला व्यवस्थित असं मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून नाही का शेंगाला मसाला लागला पाहिजे तोपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करत राहायचं. आणि हे बघा, या पद्धतीने त्याला परत व्यवस्थित असा मसाला लागून झालेला आहे. आणि चवीप्रमाणे आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर मी चवीप्रमाणे म्हणजे आपली भाजीची क्वांटिटी जेवढी असेल त्या पद्धतीने आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं. आणि हे बघा, आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित अशी झालेली आहे तयार. गरम पाणी घालायचं आहे आणि